नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. खऱ्या अर्थाने आवाज जनतेचा जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य घेऊन या लोकसभा निवडणुकीमध्ये PrabandhBhumi Maharashtra न्यूजने काम केलं आहे. आपली प्रबंधभूमीची जी टीम आहे, 70 लोकांची ती टीम आहे, ती प्रत्येक भागाभागात जाऊन, म्हणजे प्रत्येक आपल्या लोकसभेचा आढावा घेण्यासाठी गावागावात जाऊन त्यांनी या ठिकाणी जनतेचा कौल सादर केला आहे. नक्कीच काही ठिकाणी एका उमेदवाराला पाठिंबा मिळाला असेल, काही ठिकाणी दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा मिळाला असेल, परंतु ज्या गावात जे वातावरण आहे ते थेट प्रबंधभूमीने निपक्षपणे आपल्यापर्यंत पोहोचवले आहे. खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर या लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्राम दरम्यान आम्ही दिंडोरी आणि धुळे या लोकसभेचा आढावा घेतला. या दरम्यान तब्बल 7 ते 8 हजार किलोमीटरपर्यंत प्रवास आम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि हा प्रवास करत असताना विविध अनुभव या दरम्यान मिळाले. अनुभवाचं सांगायचं म्हटलं तर काही ठिकाणी आम्ही पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी जनतेने आम्हाला या ठिकाणी मान सन्मान दिला, तर काही ठिकाणी माईक आणि बूम बघून जनता पळत होती, असे देखील चित्र आम्हाला याच ठिकाणी मिळालं. विविध ठिकाणी आपण जर बघितलं, विविध प्रतिक्रिया विविध भागातून नक्कीच आल्या असतील, परंतु ज्या ज्या गावात गेलो ते ते व्यक्ती प्रबंधभूमीच्या कॅमेऱ्याशी त्यांनी संवाद साधला, प्रबंधभूमीशी संवाद साधला. ते प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट जशी होती तशी, कोणतीही कट न करता, एडिटिंग न करता ती प्रबंधभूमीच्या मार्फत आपण बघावयास मिळाली. अनेक लोकांनी या दरम्यान आरोप प्रत्यारोप केले, परंतु आपण जे काम करत आहोत, चांगले जे काम करतात, चांगल्या माणसालाच विरोध होतो, चांगल्या कामालाच विरोध होतो, हे आम्ही मनी बाळगलं आणि आम्ही आमचं काम सुरू ठेवलं. अनेक भागातून दिंडोरीसारख्या एवढ्या विशाल अशा मतदारसंघामध्ये फिरत असताना तब्बल 9 तालुक्यात आम्ही संपूर्ण सफर केला. या तालुक्यामध्ये एकंदरीत वातावरण बघता आम्ही ज्या बातम्या प्रकाशित करत होतो त्या ठिकाणाहून देखील आमच्यावर आरोप प्रत्यारोप होत होते. या सोशल मीडियाच्या माध्यमातून, कमेंट्स बॉक्सच्या माध्यमातून विविध आरोप प्रत्यारोप होत होते, परंतु त्या आरोप प्रत्यारोपमुळे आपण थांबणं आणि आपण पुढील जो कौल आहे, पुढील गावाला जाणं किंवा ह्या बातम्या थांबवणं हे आमच्या तत्वात बसणारं नव्हतं. आणि नक्कीच विरोध होत होता तर समर्थन देखील मिळत होतं. चांगले लोक चांगल्या लोकांचीच समर्थन करतात, चांगल्या कामाचा नक्कीच विजय होतो, चांगल्या कामाला नक्कीच प्रोत्साहन मिळतं असं म्हटलं जातं. नक्कीच आमच्या या संपूर्ण चांगल्या कामाला आपण भरभरून प्रतिसाद दिला. व्ह्युअरशिपच्या बाबतीत आपण विचार केला तर एक व्हिडिओ तब्बल 70-70, 80-80 हजार लोक बघत होते. त्यापैकी मोजकी बोटावर मोजण्या इतके लोक होते जे या ठिकाणी विरोध करत असतील, पण हजारोंच्या संख्येने जे मायबाप प्रेक्षक आहे हे प्रबंधभूमीच्या पाठीशी होते आणि यांचंच बळ, तुमचाच आशीर्वाद, तुमचाच पाठिंबा या सर्व गोष्टीला कारणीभूत आहे की आज आपण संपूर्ण धुळे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये फिरू शकलो, जनतेचा कौल घेऊ शकलो. आणि हा एकटं हे संपूर्ण एकट्या व्यक्तीला किंवा एकट्या टीमला करणं शक्य नव्हतं. हे करण्यासाठी प्रबंधभूमीच्या संपूर्ण टीमने एक मुखाने, एक दिलाने काम केलेलं आहे. विविध क्षेत्रामध्ये PrabandhBhumi कार्य करत असताना जो आज लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, या उत्सवामध्ये आपला देखील कुठेतरी हातभार लागला पाहिजे. लोकांच्या मनातील जे प्रश्न आहेत, लोकांच्या मनातील जे काही समस्या आहेत, हे थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रबंधभूमीने कार्य केलं पाहिजे. आता ही मतदान जी यंत्रणा आहे, प्रचाराची रणधुमाळी आहे, ही थंडावलेली आहे. नक्कीच आता 2 दिवसामध्ये मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. ते उमेदवाराचं जे काही भवितव्य आहे ते मतदान पेटीमध्ये बंद होणार आहे आणि 4 जूनला नवीन खासदार आपल्या भागामध्ये मिळणार आहे. नवीन पंतप्रधान आपल्याला 4-5 जून नंतर आपल्याला नवीन पंतप्रधान आपल्याला मिळणार आहे. परंतु असं सर्व होत असताना या जनतेच्या समस्या ह्या आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून प्रकाशित करून जो कोणी उमेदवार निवडून येईल त्याच्यापर्यंत पोहोचण्याचे देखील आपण काम करणार आहोत की तुमच्या भागातील तुमच्या लोकांच्या काय समस्या आहेत, शेतीविषयक काय समस्या आहेत, रोजगाराविषयी काय समस्या आहेत, गोरगरीब जनतेच्या काय समस्या आहेत, तरुण वर्गाच्या काय समस्या आहेत, ज्येष्ठ नागरिकांच्या काय समस्या आहेत, हा संपूर्ण वलय आपण जो पूर्ण केलेला आहे या वलयाचा जो सारांश आहे नक्कीच आम्ही या विजयी उमेदवारांच्या समोर मांडून आपले प्रश्न थेट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे संपूर्ण PrabandhBhumi कार्य करत आहे. खऱ्या अर्थाने आपण जर आज बघितलं तर PrabandhBhumi महाराष्ट्रच्या माध्यमातून आपण हे कार्य करत असताना तब्बल 2 लाखाच्या आसपास आता आपण सबस्क्रायबर्स आपल्या चॅनलचे कंप्लीट झालेले आहेत, पूर्ण झालेले आहेत. आणि आपण जर आणि अनेक लोक म्हणतात की PrabandhBhumi एका साईडला कौल देत होती, PrabandhBhumi एकाची बाजू मांडत होती, परंतु असं कुठेही पद्धतीने आम्ही केलेलं नाही. प्रत्येक गावागावात जाऊन थेट लोकांशी संवाद साधून ते रिपोर्ट सादर केलेले आहेत. आणि असं जर वातावरण जर मतदारसंघामध्ये होतं, असं जर वातावरण मतदारसंघामध्ये आहे आणि ते दाखवण्याचं काम प्रबंधभूमीचं आहे आणि तेच आम्ही केलेलं आहे. आणि यामध्ये जर मोजकेच लोक विरोधक जर आम्हाला टीका करत असतील तर हजारो लोक आमचं समर्थन करत आहेत, हजारो लोक प्रबंधभूमीला पाठबळ देत आहेत, हजारो लोक प्रबंधभूमीला आशीर्वाद देत आहेत, हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही जे आमच्या विरोधक टीका करत होते, ते आम्हाला विरोध करत होते, त्यांच्याकडे लक्ष न देता जी जनता, जे प्रेक्षक आम्हाला हजारोच्या संख्येने लाईक करत होती, हजारोच्या संख्येने आमचे व्ह्युअर्स होते, बातम्या बघत होते, त्यामुळे हे बळ आपल्यामुळे नक्कीच आम्हाला मिळालेलं आहे. जे काही उमेदवार आता निवडून जातील ते उमेदवार नक्कीच जनतेच्या हितार्थ कार्य केलं पाहिजे, त्यासाठी देखील आपण तत्पर राहणार आहोत. आपल्या समस्या वेळोवेळी प्रबंधभूमीच्या माध्यमातून आपण या प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहोत, आपले प्रश्न थेट या प्रशासनापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने एक सांगायचं म्हटलं की ह्या तुम्हाला आत्ताच थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं की हे आपला आढावांचा जो सारांश आहे हा आपण या विजयी उमेदवारांपुढे ठेवणार आहोत आणि आपल्यापर्यंत आपल्या या समस्या सोडवण्यासाठी या उमेदवारांना, या विजयी उमेदवारांना नक्कीच आपण या ठिकाणी त्यांना विनंती करणार आहोत, त्यांच्याकडून आपल्या समस्या सोडवण्यासाठी नक्कीच आपण कार्य करणार आहोत, हे मात्र नक्की नक्कीच. आणि त्याच पद्धतीने आपण जर बघितलं, ज्यावेळेस आपण गावागावात जात होतो, लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेण्याचा प्रयत्न करत होतो, लोकांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करत होतो, ज्यावेळेस इतर जी गावकरी मंडळी आहे तो प्रबंधभूमीचा लोगो बघत होते, प्रबंधभूमी चॅनलचा बूम बघत होते, माईक बघत होते, त्यावेळेस ते आपोआप अट्रॅक्शन त्या ठिकाणी होत होतं की प्रबंधभूमी चॅनल आहे, तिथे गेलं पाहिजे, आपण प्रतिक्रिया दिल्या पाहिजे, आपल्या प्रतिक्रिया थेट प्रकाशित होतील, कोणत्याही पद्धतीने कट या ठिकाणी बसणार नाही, अशी जी भावना होती ती नक्कीच एक प्रेरणा देणारी भावना होती. आणि त्या दरम्यान विविध महिलांनी देखील आमच्या या व्यासपीठावरती संवाद साधला. त्या महिला बोलताना अनेक वेळा म्हणाल्या सुद्धा की आम्हाला व्यासपीठ मिळत नाही, आम्हाला बोलण्यासाठी एक नवी व्यासपीठ प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून तयार झालं, आम्ही बाहेर जाऊ शकत नाही, पण तुम्ही आमच्या गावात येऊन बाईट्स घेतल्या, आमच्या गावातून आमचे विचार जाणून घेतले, हे देखील त्या ठिकाणी विशेष म्हणून नमूद करावं लागेल. त्याच पद्धतीने जे ज्येष्ठ नागरिक वृद्ध आहेत त्यांच्या समस्या ते मांडत होते. समस्या मांडत असताना कशा पद्धतीने हे आपलं सरकार असलं पाहिजे, कशा पद्धतीने या ठिकाणी आपलं हे शासन असलं पाहिजे, या संदर्भात देखील ज्येष्ठ नागरिकांनी चांगल्या पद्धतीने या सरकारला सुचवण्याचा प्रयत्न केले, काही आयडिया देण्याचा प्रयत्न केला, ते देखील प्रबंधभूमीच्या वतीने आपण बघितलं असेल. त्याच पद्धतीने एक तरुण वर्गाचा विचार केला तर तरुण वर्गांनी देखील मोठ्या प्रमाणात प्रबंधभूमीशी संवाद साधला, बोलण्याचा प्रयत्न केला. पण काही गावामध्ये आम्ही जात असताना ज्यावेळेस तरुण मंडळींसोबत आपण ज्यावेळेस संवाद साधण्याचा प्रयत्न करत होतो त्यावेळेस ते कॅमेऱ्यापासून पळण्याचा प्रयत्न करत होते, हे देखील दुर्दैव म्हणावं लागेल. कारण की ही आजची जी तरुण पिढी आहे आपल्या ग्राउंडवरती दिसत नाही, शारीरिक खेळ खेळताना दिसत नाही, फक्त ह्या सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहून ते काय साध्य करत आहात हे देखील एक प्रश्न मोठ्या प्रमाणात उपस्थित होतो. ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे तुमच्या गावातील समस्या काय, आपल्याला कोण उमेदवार पाहिजे जो आपल्या गावाचा विकास करू शकतो, जो आपला मतदारसंघाचा विचार करू शकतो, या पद्धतीने त्यांना विचारल्यानंतर ते म्हणत होते की आम्हाला या संदर्भात नॉलेजच नाही, कल्पना नाही, या संदर्भात आम्ही बोलू शकत नाही आणि कॅमेरा बघितल्यावर ते दूर पळण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे ही देखील एक दुर्दैवी बाब आहे. हे देखील या ठिकाणी जे स्थानिक प्रशासन असेल, स्थानिक नागरिक असतील, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते असतील, त्यांनी देखील या ठिकाणी या गोष्टींचा विचार करणं महत्त्वाचं आहे. नक्कीच आपण जर चांगली तरुणाई घडवली, आपण जर चांगली तरुण पिढी घडवली तर नक्कीच समाज घडणार आहे. परिणामी समाज घडला तर देश घडणार आहे. आपल्याला देश घडवायचा आहे, नक्कीच आपल्याला आपला समाज घडवायचा आहे, हे देखील या ठिकाणी मी नमूद करतो. परंतु विविध भागामध्ये जात असताना, प्रतिक्रिया घेत असताना विविध सारे अनुभव आलेले आहेत. हे सर्व अनुभव आहेत ते या 5-10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही होणार. नक्कीच आम्ही एक सविस्तर व्हिडिओ आम्ही जो बनवण्याचा प्रयत्न करू, त्यामध्ये आपल्याशी चर्चा करता येईल. वाटलं तर आपण ते लाईव्ह देखील आपण प्रेक्षेपण करू शकतो. त्यामध्ये आपले विचार देखील त्यामध्ये आपल्याला मांडता येतील आणि आपण मांडलेल्या विचारांवरती आम्ही त्या ठिकाणी प्रतिक्रिया देऊ शकतो. अशा पद्धतीने हा जो लोकसभेचा आढावा आहे, तब्बल 7-8 हजार किलोमीटर आम्ही तो फिरून हा संपूर्ण आढावा गोळा केलेला आहे, संपूर्ण ही माहिती संकलन केली आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जे कोणी सत्ताधारी या ठिकाणी निर्माण होतील, जे कोणी कोणाचं सरकार बसेल, जे कोणी खासदार या ठिकाणी निवडून जाणार आहेत, त्यांच्यासाठी आणि परिणामी आपल्यासाठी नक्कीच हा आढावा येणाऱ्या काळामध्ये महत्त्वपूर्ण राहणार आहे. कारण की जनताने ज्यांना कौल दिलेला आहे ते खऱ्या अर्थाने काम करतात का, खऱ्या अर्थाने जनतेचे प्रश्न सोडवतात का, किंवा निष्क्रियपणे काम करत राहतात, हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आपलं जे सरकार स्थापन होईल, जो खासदार स्थापन होईल, त्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा या मतदारसंघातील सर्वसामान्य लोकांनी बोलून दाखवलेल्या आहेत, अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, ते देखील आपण ह्या निवडून आलेल्या उमेदवारापर्यंत पोहोचवण्याचं आपण काम करणार आहोत. आणि त्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी एक आपल्या मतदारसंघामध्ये एक बदल बघवायस मिळेल अशा भावना आणि असे मत आमचे नक्कीच आहे. असंच प्रेम सदैव आमच्यासोबत असू द्या. आपलं प्रेम नक्कीच मिळत असतं. सबस्क्रायबरच्या स्वरूपात आपलं प्रेम आहे, व्ह्युअरच्या स्वरूपात आपलं प्रेम आहे, लाईकच्या स्वरूपात आपलं प्रेम आहे आणि हेच प्रेम, हेच आशीर्वाद, हेच पाठबळ आम्हाला नवनवीन उपक्रम करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रेरणा देत असतात. आणि खऱ्या अर्थाने आपण जे चर्चासत्र विविध ठिकाणी आयोजित केलं होतं, त्या चर्चासत्राच्या माध्यमातून हा एक नवीन उपक्रम PrabandhBhumiच्या या ठिकाणी झाला. जनतेचा कौल हा एक नवीन उपक्रम या ठिकाणी झाला. त्याच पद्धतीने हे चर्चासत्र आपण विविध चर्चासत्र दर आठवड्याला घेणार आहोत.
अजून काही संकल्पना असतील त्या PrabandhBhumi चॅनलला केल्या पाहिजे असं आपल्याला वाटत असेल तर नक्कीच प्रबंधभूमीच्या चॅनलच्या नंबरवरती संपर्क साधा, प्रबंधभूमीच्या वेबसाईटवरती संपर्क साधा, प्रबंधभूमीचा फेसबुक अकाउंट असेल तिथे संपर्क साधा, प्रबंधभूमीचे पत्रकार आपल्या भागात देखील असतील त्यांच्याशी संपर्क साधा. नक्कीच ही बाब PrabandhBhumi चॅनलपर्यंत पोहोचेल आणि परिणामी नक्कीच आम्ही त्या गोष्टींमध्ये एक बदल करणार आहोत. त्या नवीन जे काही अपडेट असेल त्या चॅनलमध्ये अपडेट्स करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा आपण जे प्रेम दिलं, जो आशीर्वाद दिला, जे पाठबळ दिलं त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो आणि असंच प्रेम सदैव आमच्यासोबत राहील ही आशा व्यक्त करतो. अजून काही भागामध्ये प्रबंधभूमीचे पत्रकार नेमणूक करण्याचे बाकी आहेत आणि ज्या काही भागामध्ये कोणाला इच्छा असेल की मी प्रबंधभूमीसोबत काम करू शकतो, प्रबंधभूमीच्या पत्रकार म्हणून काम करू शकतो, तर नक्कीच त्यांनी प्रबंधभूमीच्या पत्रकारांशी, प्रबंधभूमीच्या ऑफिसशी संपर्क करावा. आपण जी काही पत्रकार नेमणे ही जी जाहिरात चालत असतो त्या चॅनल्सवरती त्या चॅनलचा नंबर आहे किंवा आता या स्क्रीनवरती जो नंबर येत असेल या नंबरवरती आपलं नाव, पत्ता, शिक्षण, आपली बेसिक माहिती या ठिकाणी टाकावी, जेणेकरून प्रबंधभूमीला आपल्याला संपर्क करण्यास सहायता होईल आणि जसाही आपण देखील या प्रबंधभूमीच्या या चळवळीमध्ये, एक क्रांतीमध्ये सहभाग घेऊ शकतात हे देखील मी या ठिकाणी नमूद करतो. पुनश्च एकदा आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.